नाशिकमधील भोसला स्कूल परिसरात बिबट्या शिरल्याची खबर.
या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप. Solapur आत साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प. जुळे Solapur, Solapur.
नाशिकमधील भोसला मिलिटरी स्कूलच्या परिसरात बिबट्याचा वावर असल्याची माहिती काही नागरिकांनी वनविभागाला दिली. काही नागरिकांनी बिबट्या बघितल्याचा देखील दावा केला. माहिती मिळताच वनविभागाचे अधिकारी, कर्मचारी व गंगापूर पोलिसांनी तात्काळ भोसला मिलिटरी स्कूलचा कॅम्पस गाठून इथे बिबट्याचा शोध घेण्यासाठी सुरुवात केली. परिसरात झाडेझुडपे आणि मोठे गवत असल्याने बिबट्याचा शोध घेण्यास अडचणी निर्माण होत होत्या. त्यानंतर थर्मल ड्रोनच्या माध्यमातून वनविभाग आणि रेस्क्यू टीमकडून बिबट्याचा परिसरात शोध घेतला गेला. जवळपास 2 ते 2.5 तासाच्या शोध मोहिमेनंतर परिसरात बिबट्याचा वावर नसल्याचे वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी सुमित निर्मळ यांनी स्पष्ट केले. तर नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन देखील वन अधिकारी यांच्याकडून यावेळी करण्यात आले. परिसरात बिबट्याचा वावर नसल्याची खात्री झाल्यानंतर सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. असे असले तरी नागरिकांनी सावधगिरी बाळगावी आणि बिबट्याबाबत काहीही हालचाल आढळून आल्यास तात्काळ वनविभागाशी संपर्क साधावा असे आवाहन देखील यावेळी करण्यात आले.
आपण जिथे आता उभे आहोत याच्याच मागील बाजूला त्यांनी बघितलं असं त्यांनी सांगितलेलं होतं, परंतु संपूर्ण जागा कडक आहे, या ठिकाणी ठसे उमटण्याची कोणती शक्यता नाही. परंतु आपण समोरच्या परिसरातही सर्व पाहणी केलेली आहे, कुठेही तसे काही ठसे वगैरे आढळून आलेले नाही.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.